घेतलेला आहे आणि दुसरे जे असतील की ज्यांनी अजून गट बनवलेला नाही आहे असे ज्यांनी भाग घेतला आहे ते वेल अँड गुडच आहे, पण ज्यांना आणखी गट तयार करायचा आहे तो सुद्धा गट आपण आणखी तयार करू शकतो. आता हा गट बनवायचा कशासाठी किंवा सेंद्रिय शेती सेंद्रिय उत्पादन घेतल्यानंतर त्याचं समोर काय करायचं हा प्रश्न सगळ्या समोर असणार आहे. कारण गट बनवला, गट बनवल्यानंतर लोकसभेच्या आचारसंहिता लागल्या, विधानसभेच्या आचारसंहिता लागल्या आणि त्यानंतरचा जो पुढचा जो काही कार्यक्रम होता तो आपला या ठिकाणी थांबून गेला. तर गट गट तर आपण सगळ्यांनी बनवला, आता समोर काय करायचं हाच एक बेसिक तुमच्या डोक्यामध्ये आलेला असणार आहे. गट तर बनवला, आता त्यामध्ये आपले दत्ताभाऊ असतील, पवनारकर सर असतील, यांनी पुढाकार घेतला, गट रजिस्टर केला खान साहेबांच्या माध्यमातून, जो आमचा आत्मा विभाग आहे त्या थ्रू तुम्ही रजिस्ट्रेशन केलं. आता त्याचा समोर काय हा जो प्रश्न आपल्या समोर आहे त्याबद्दल थोडंसं आपण या ठिकाणी चर्चा करू. त्यामध्ये महत्त्वाचा विषय असा आहे, गट तयार केल्यानंतर त्या गटामध्ये कोणी अर्धा एकर शेती दिलेली आहे, म्हणजे आम्ही सेंद्रिय शेती करतो बा, कोणाचं एक एकर असेल, कोणाचं दहा गुंठे असेल, अशा पद्धतीने आपण त्यामध्ये टाकलंय, म्हणजे तुम्ही तशी त्यामध्ये आपण नोंदणी केलेली. तर किती लोकांनी यावर्षी सेंद्रिय शेती राबवण्याचा प्रयत्न केला हा थोडासा भाग वेगळा झाला, कारण आपण फवारणीच करतो, त्यानंतर आमच्याच कृषी विभागामार्फत तुम्हाला nano D A P, nano urea हे वाटप झालं, म्हणजे थोडंसं सेंद्रिय शेती आणि या ज्या निविष्ठा वाटप होतात हे थोडंसं कॉन्ट्राडिक्ट होतं, ठीक आहे. पण ज्यावेळेस आपल्याला सेंद्रिय शेती आपण करायची म्हणतो, तुम्ही पाहता आता सगळ्या लोकांना आरोग्याच्या विविध समस्या या ठिकाणी निर्माण झालेल्या आहेत, तर सेंद्रिय प्रोडक्ट खाल्ले पाहिजे असा आपण आग्रह करतो. किंवा आपण स्वतःच्या शेतामध्ये बरेचसे लोक असतील, स्वतःच्या घरचा भाजीपाला जो आहे तो आपण थोडासा वेगळा लावायचा प्रयत्न करतो, त्याच्यावर प्रसिद्धी होते किंवा आपल्याला त्याचं महत्त्व पटलंय. पण पटल्यानंतर जर तुम्ही तुमची सेंद्रिय शेती केली म्हणजे फवारणी आपण करणार नाही, जे काही त्याला निविष्ठा द्यायचे ते जैविक निविष्ठा आपण त्यामध्ये वापरणार आहे. निविष्ठा म्हणजे आपण जे शेतात राबवतो कीटकनाशक वगैरे जे आपण फवारतो त्याला आपण निविष्ठा म्हणतो. तर ते वापरल्यानंतर तुमचं उत्पन्न कमी होणार, ठीक आहे, उत्पन्न कमी झालं पण त्याला जो भाव जो आहे तो निश्चितच मार्केटमध्ये चांगला आहे. सध्या आपलं अमडापूर सारखं एक मोठं गाव आहे ज्या ठिकाणी बरेच सुशिक्षित लोक असतील, बरेच चांगले लोक आहेत ज्यांना हेल्थबद्दल अवेअरनेस आहे, ते लोक सुद्धा आपल्याकडून प्रोडक्ट घेतील. किंवा चिखली सारखं शहर आपल्याला जवळ आहे, चिखलीमध्ये खरेदी करणारा या ना, चिखलीमध्ये डॉक्टर लोकांची लॉबी आहे, असे बरेचसे लोक आहे की जे सध्या नैसर्गिक प्रोडक्टच मागतात. पण प्रश्न असा आहे की ते घ्यायचं कोणाकडून आणि ते ओरिजिनल आहे का याची गॅरंटीच नसते. आता आपल्या गावातही बरेचसे लोक आहेत ते सांगतात आम्हाला नेहमी की आम्ही म्हणजे फवारण्या कोणत्या करत नाही, काय नाही. यावर्षी आजूदादांनी सुद्धा मला वाटतं झिरो टिलेज संकल्पना राबवलेली आहे. त्यानंतर आपले दत्ताभाऊ असतील ते सुद्धा फवारण्या कमीत कमी करण्याचा प्रयत्न करतात. आणि त्यांचा अनुभव असा आहे, बोलताना त्यांनी एकदा सांगितलं की त्यांनी जो गहू पिकवला त्या गव्हाला चांगला भाव मिळाला, म्हणजे जे हेल्थ अवेअरनेसवाले लोक आहेत ते लोक त्या ठिकाणी ते घेतात. तर अशा पद्धतीने जर आपण शेती केली तर शेती केल्यानंतर जोपर्यंत आपली शेती ही नैसर्गिक आहे याचा काही पुरावा राहत नाही तोपर्यंत बाहेरून येणारे लोक आपल्याकडून ते कोणताच माल खरेदी करणार नाही. किंवा बऱ्याचशा ठिकाणी कृषी विभागाचे प्रदर्शन असतात, कृषी विभाग आणि आत्मा जो विभाग आहे त्यांच्या मार्फत शेतकऱ्यांचं विक्रीचं दालन या ठिकाणी सुरू करण्यात येणार आहे. या ठिकाणी म्हणजे अमडापूरला नाही, म्हणजे आपल्या जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी अशा असतील की जिथं आपण आपली सेंद्रिय निविष्ठा पोहोचवली. समजा तुम्ही यावर्षी गहू पिकवला तर गावामध्ये तसे आपण कमीच फवारण्या घेतो, तर ज्या रासायनिक फवारण्या न करता ज्या जैविक फवारण्या त्या केल्यानंतर आपला जो गहू या ठिकाणी तयार होणार आहे तो झाला पूर्ण नैसर्गिक गहू. तर त्याला मार्केटमध्ये जनरल गव्हाला किती भाव आहे आपल्या, दोन हजार अडीच हजार याच्यापेक्षा जात नाही. तर निश्चितच त्या गव्हाला जी पाच ते सहा हजार रुपयांची मागणी, पण ते आपल्याकडून घेईन कोण हा प्रश्न आहे सगळ्याच्या मनात. आपण तर करू पण आपल्याकडून घेतलं पाहिजे, पण आपल्याकडून केव्हा घेणार आहे जोपर्यंत आपल्याकडं त्याचं प्रमाणपत्र असणार नाही की हे पिकवलेलं जे आहे शेतात ते पूर्णपणे नैसर्गिक आहे. हे प्रमाणपत्राची प्रोसेस म्हणजे या गटाच्या माध्यमातून आहे किंवा जे पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन आहे त्या माध्यमातून राबवलं जाते. त्याची प्रोसेस तुम्हाला सांगतो. सो पहिल्या वर्षाला जे आहे गट तयार करणे, की जो तुमच्या गावात झालेला आहे किंवा आणखी जे लोक इच्छुक असतील त्यांचा सुद्धा आपण गट तयार करणार आहोत. त्यानंतर तुम्ही वर्षभरात शेतीमध्ये आपल्या काय जे राबवायचं ते आपण राबवलं, जैविक निविष्ठा सगळ्या वापरल्या, ते वापरल्यानंतर गटातले तीन लोक अशा या ठिकाणी नियुक्त केले जातील की ते सर्टिफिकेट देतील की या शेतकऱ्याने यावर्षी जैविक शेती केलेली आहे. मग ती जैविक शेती केल्यानंतर समजा आपल्या गावामध्ये पन्नास लोकांचा आता गट असणार, ठीक आहे, पन्नासच्या पन्नास लोकांना सर्टिफिकेट देऊन टाकतील. त्याच्यानंतर जी जैविक शेती केली की नाही केली याच्यासाठी बाहेरची एक यंत्रणा आपल्या गावामध्ये येईल, आप तुमच्या शेतावर भेट देईल, तर मग ते सगळ्याच्या देतील असं नाही, ते रॅन्डम ठरवतील बा पन्नास पैकी पाच लोकांचं पाहायचं की दहा लोकांचं पाहायचं. तिथे गेल्यानंतर ते आपल्याला प्रमाणपत्र देणार आहेत. ते प्रमाणपत्र दिलं, ही शेती पूर्णतः नैसर्गिक झाली किंवा आपण जो बनवलेला प्रोडक्ट आहे तो प्रोडक्ट ऑर्गॅनिक शेतीचाच आहे का याच्यासाठी आपल्याला पूर्णपणे तीन वर्ष हा प्रोग्राम राबवावा लागतो. तीन वर्ष म्हणजे झाले सहा सीझन, खरीप रब्बी, खरीप रब्बी असे सहा सीझन. खरीप मधलं वेगळं प्रमाणपत्र, रब्बी मधलं वेगळं प्रमाणपत्र, अशी प्रोसेस तीन वर्ष राबवल्या जाणार आहे. आणि तीन वर्ष ती प्रोसेस झाली की तुम्ही तुमच्या गटानं किंवा आपल्या ज्या शेतकऱ्याने यामध्ये सहभाग नोंदवलाय त्या शेतकऱ्यानं त्याच्या शेतामध्ये घेतलेलं उत्पादन हे पूर्णपणे नैसर्गिक आहे याचं प्रमाणपत्र ती एजन्सी आपल्याला देणार आहे. आता जनरली बरेच लोक असे आहेत की स्वतः ते करण्याचा प्रयत्न करतात, पण ते सर्टिफिकेशनसाठी त्याच्यामध्ये सहभाग नोंदवण्यासाठी ती फीज वगैरे खूप जास्त असते. तर कृषी विभाग किंवा आत्मा जे आहे ते तुमचा जो फीचा वगैरे खर्च आहे तो खर्च या योजनेमार्फत केला जाणार आहे. म्हणजे शेतकऱ्याला यामध्ये एक रुपयाही भरून द्यावा लागत नाही. जर तुम्ही खरंच नैसर्गिक शेती करत असाल तर आपल्याला त्या पद्धतीने त्यात समोर जाता येईल. म्हणजे इथून पुढे आता हे जे वर्ष झालं समजा, हे वर्ष बऱ्याच आचारसंहितेत गेलं, या सगळ्या गोष्टीत गेलं, पहिल्या वर्षी तुमची कंप्लीट नैसर्गिक शेती झाली असं सर्टिफिकेट त्यामध्ये दिलं जाईल. ते लोक पाहायला येतील, ते प्रश्न तुम्हाला विचारतील कोणते फवारले, काय फवारले, त्यानुसार त्यांना सांगितलं जाणार आहे. पण इथून पुढचे जे आपल्याला चार सीझन घ्यायचे, त्या चार सीझन मध्ये कमीत कमी तुमचं दहा गुंठे तरी क्षेत्र असं ठेवा ज्याच्यामध्ये या निविष्ठा आपल्याला कमी वापरायच्या. एक प्रयोग करायला आपल्याला हरकत नाही. जास्त शेत शेती तुमच्यात गुंतवा असं मी म्हणणार नाही, कारण बऱ्याच लोकांची रिस्क बेअरिंग ॲबिलिटी जे म्हणतो आपण की बा रिस्क सहन करण्याची हे नसते आपलं, कारण पहिली दोन एकर शेती ना आपण सांगतो नैसर्गिक करा आणि त्यात जर तुमचं उत्पन्न कमी आलं तर मग परत आपल्याला अडचण येऊ शकते. तर काही क्षेत्र असं ठेवा जेणेकरून आपल्याला सर्टिफिकेशन थ्रू त्यात जाता येईल. हे झाला सेंद्रिय शेतीबाबतचा कार्यक्रम. आणि इथून पुढे काय आपल्याला त्यात करायचं हे तुम्हाला सांगितलंय. आता आणखी आपण या ठिकाणी आता आलो, आपला गट आहे किंवा आणखी आपण गट तयार करणार आहे, ते गटासाठी कोणकोणती योजना आहे याबद्दल आपण थोडीशी या ठिकाणी चर्चा करू. तर गटासाठी प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग म्हणजे P M F M E नावाची एक केंद्र सरकारची योजना आहे. त्यामध्ये वैयक्तिक शेतकरी सुद्धा भाग घेऊ शकतो आणि गटाने घेतला तर मग ते चांगलंच आहे. तर त्याच्यामध्ये काय काय करता येईल आपल्याला, शेतीमालावरती प्रक्रिया करून कोणकोणते उद्योग आपल्याला त्यात करता येईल. त्यामध्ये साधा जर आपण विषय घेतला, घरी आपण शेवया बनवतो, महिला शेवया बनवणे, पापड, ती चक्की असते आपली पिठाची, आटा गिरणी, तर म्हणजे फूड प्रोसेसिंग युनिट पर्यंत म्हणजे अगदी पाच हजार रुपयापासून तर पाच कोटी रुपयापर्यंत त्याच्यामध्ये आपल्याला इन्व्हॉल्व करता येतात आणि त्यामध्ये पस्तीस टक्के अनुदान आहे. बाकी आपल्याला शेतकऱ्यांनी भरायचे. त्यामध्ये बँक लोन सुद्धा कंपल्सरी, जर वैयक्तिक शेतकरी असेल तरी सुद्धा बँक लोन देतात. आपल्या गावातले बऱ्याच लोकांचे अर्ज त्या ठिकाणी गेलेले आहेत. आणि आणखी जर आणखी कोण इच्छुक असेल तर आमच्यासोबत तुम्ही संपर्क करा, खान साहेब असतील त्यांनाही संपर्क करा. हे बोलतोय मी वैयक्तिक शेतकऱ्याच्या बाबतीत. दुसरा विषय आहे गटामार्फत. जर आपल्याला गटामार्फत जर एखादी योजना राबवायची किंवा एखादा उद्योग आपल्याला जर करायचा असेल तर सुरुवातीला आपला गटाची नोंदणी करणं आवश्यक आहे. तर गटाची नोंदणी करत असताना तुम्हीच एक अकरा लोकांनी सोबत यायचं आहे, अकरा लोक या किंवा तेरा लोक या, त्यामध्ये तुमचे जे बेसिक कागदपत्र आपल्याला लागतात त्यामध्ये सात बारा, आठ, बँक पासबुक आणि आधार कार्ड हे जे सगळ्यांकडेच असतात ते तुम्ही एकत्र यायचं. एकत्र आल्यानंतर तुमच्यातलाच एक जण अध्यक्ष बनवा, तुमच्यातलाच एक जण सचिव बनवा, असे अकरा लोक या. अकरा लोक समोर आल्यानंतर आत्मा विभागामध्ये खान साहेब आणि खारोळे साहेब आपले आहेत परिचयाचे, आपण बऱ्याच वेळा त्यांना या ठिकाणी बोलवतो, यांच्यासोबत संपर्क साधून ते डॉक्युमेंटेशन करायचं आहे. नंतर आत्मा विभागामध्ये नोंदणी झाल्याचं एक प्रमाणपत्र मिळतं, त्याला जवळपास एका महिन्याभराची ती प्रोसेस असते, त्याला मला वाटतं सातशे का आठशे रुपये चलन सुद्धा भरावं लागतं.
आता सेंद्रिय शेती आता काळाची गरज झालेली आहे. त्याचे कारण का, तर बरंच आपल्याला माहिती सरांनी दिलेली आहे. व जमिनीची घटलेली उत्पादकता, मानवी आरोग्यावर होणारे परिणाम, आपला वाढता उत्पादन खर्च, हे सर्व विषय आता तुम्हाला सांगितलेले आहे सरांनी, ते परत परत काही घ्यायची आवश्यकता नाही. आता सेंद्रिय शेती करत असताना आपल्याला पहिला प्रश्न हा पडतो की बुवा त्याच्यामध्ये आपल्याला उत्पादन कमी होईल का, बरोबर आहे. पण काय असतं माहिती आहे का, जमिनीची एक रचना असते. जमीन ही मुख्यतः चार घटकापासून बनलेली असते. जसं की आता पंचवीस टक्के हवा, पंचवीस टक्के पाणी, पंचेचाळीस टक्के खनिज पदार्थ आणि पाच टक्के सेंद्रिय पदार्थ, ह्या चार घटकापासून आपली जमीन बनलेली. तर पाणी जे आहे तर पाणी निसर्गात किंवा आपण ज्यावेळेस कमी पडलं त्यावेळेस जमिनीत पाणी देतो. हवा ही निसर्गाद्वारे जमिनीत उपलब्ध राहते. आणि जे काही पंचेचाळीस टक्के खनिज पदार्थ आहे हे निसर्गामार्फत जमिनीमध्ये पडलेले आहे. फक्त आपल्याला गरज कशाची जमिनीसाठी, तर पाच टक्के फक्त सेंद्रिय घटक जमिनीमध्ये वापरायची गरज आहे. जर आपण पाच टक्के जर सेंद्रिय घटक जमिनीमध्ये जर वापरला, जे काही पंचेचाळीस टक्के जे खनिज पदार्थ जमिनीमध्ये पडलेले सुप्त अवस्थेत, ते जागृत अवस्थेत करण्यासाठी आपल्याला त्यात फक्त पाच टक्के सेंद्रिय घटक वापरायचा. पाच टक्के सेंद्रिय घटक वापरल्यानंतर त्यातले जे, जे जीवाणू आहे ते जीवाणू जिवंत होतात आणि जे पंचेचाळीस टक्के खनिज पदार्थ जमिनीत पडलेले ते आपल्या पिकाला उपलब्ध करून द्यायचं काम करतात. अशा पद्धतीने आपल्याला सेंद्रिय शेती करायची. आता साधारणतः तुम्हाला एक उदाहरण द्यायचं झालं तर आपण समजा एक भीत आहे मानवनिर्मित, बरोबर आहे, मानवनिर्मित आपण भीत, सिमेंटची भीत आहे, कशापासून तयार करतो, काय काय वापरतो आपण त्याला, रेती वापरतो, सिमेंट वापरतो, वीट वापरतो आणि पाणी वापरतो. साधारणतः हे चार घटक आपण वापरतो, बरोबर आहे. आता चारीपैकी आपण त्यातला कोणताही एक घटक जर नाही वापरला तर काय परिणाम होईल? समजा पाणी समजा वापरावं लागतं आपल्याला त्याच्यामध्ये, जर आपण त्याच्यामध्ये पाणीच नाही वापरलं तर आपली भिंत उभी राहील का? नाही. हाच आपण सेंद्रिय शेतीमध्ये जे शेती करतो त्याच्यामध्ये ह्याच आपला दुष्परिणाम दिसून येऊ राहिला. कारण की आपलं जे पाच टक्के जे सेंद्रिय घटक आपल्या जमिनीमध्ये जे वापरायला पाहिजे आपण, ते आपण जमिनीमध्ये वापरतो का? नाही. पण निसर्गाने याची पण एक रचना केलेली आहे, पण आपण ते रचनेला फार मोठं हे तडा पोहोचवतो. जसं की आपला जो पिकाचा जो भाग असतो, जो वरचा भाग असतो जमिनीमध्ये, पण शेणखत बी वापरत असताना त्याच्यावरती एक प्रक्रिया करावी लागते आपल्याला, त्याचं आपल्याला बायोडायनामिक कंपोस्ट खत तयार करावं लागतं. जर आपण शेणखत शेतामध्ये तसंच जर उचलून नेऊन टाकलं तर आपल्या शेतामध्ये दोन तीन दुष्परिणाम आपल्याला दिसून येतात. जसं की आता जे काही ढीग पडलेला असतो त्याला आपल्या कुजायला आठ दीड वर्ष तरी लागतात, एक दीड वर्ष, बरोबर आहे. दुसरा विषय म्हणजे आपण जर शेणखत डायरेक्ट शेतामध्ये जर नेऊन टाकलं तर आपल्या शेतामध्ये तणांचं प्रमाण वाढतं, बरोबर आहे, आपल्या शेतामध्ये तण जास्त प्रमाणात वाढतं. दुसरा विषय म्हणजे हानिकारक जी बुरशी असते, जे अर्धवट कुजलेलं शेणखत असतं त्याच्यावर जे वाढलेले हानिकारक बुरशी असतात ते आपल्या शेतामध्ये वाढतात. जसं की मग आपल्या पिकाला तुरीला मर लागणे, हरभऱ्याची उबळ लागणे, हे आपले परिणाम आपल्या पिकामध्ये दिसून येतात.
दुसरा विषय म्हणजे हुमणी अळीचं प्रमाण. जर अर्धवट कुजलेलं शेणखत जर आपण शेतामध्ये जर नेऊन टाकलं तर आपल्या शेतामध्ये हुमणी अळीचं पण प्रमाण आता बऱ्याचशा प्रमाणात आपल्याला दिसायला लागलेलं आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आता बायोडायनामिक कंपोस्ट खताची एक पद्धत आहे, त्याच्यासाठी आपल्याला एक किलो एस नाईन कल्चर लागणार आहे. आपण तिथं ते आणलेलं आहे आणि ते एक तासापर्यंत किंवा अर्धा तासापर्यंत आपल्याला ते पाण्यात ढवळावं लागतं, त्यासाठी आपण ते पाण्यामध्ये टाकून ठेवलेलं आहे. तर एक किलो एस नाईन कल्चर आपल्याला त्याच्यामध्ये वापरावं लागतं. आता जो उकरडा जो असतो आपला तो अस्ताव्यस्त पडलेला असतो, बरोबर आहे. तर त्याला आपण सपाट जमिनीवरती पंधरा फूट लांब घ्यायचा आहे. पंधरा फूट लांब, पाच फूट रुंदा, साडेतीन चार फुटापर्यंत त्या ढिगाची हाईट घ्यायची आणि त्याची दिशा पूर्व पश्चिम घ्यायची. त्याच्यावरती आपल्याला चांगलं पाच दिवस पाणी मारायचं, सकाळ संध्याकाळ. त्या ढिगातली आपण कुठलीही काडी काढली शेणखताच्या तर कडकन असा आवाज यायला नाही पाहिजे, इतपत त्याच्यावर आपल्याला पाणी मारायचं, म्हणजे पाणी चांगलं त्याच्यावर मुरलं पाहिजे. त्याच्यावर सकाळ संध्याकाळ पाच दिवस आपल्याला चांगलं पाणी मारायचं आहे. ते पाणी मारल्यानंतर हे एस नाईन कल्चर आपल्याला तेरा लिटर पाण्यात घोळायचं आहे एक तासापर्यंत. वीस लिटरची मोठी बकेट घ्यायची, त्याच्यात तेरा लिटर पाणी घ्यायचं आणि एक तासापर्यंत सरळ आणि अशी उलट्या दिशेने एक तासापर्यंत घोळायचं. घोळत असताना त्या पाण्याला भोवरा पडला पाहिजे, अशा पद्धतीने घोळायचं. म्हणजे भोवरा पडल्यामुळे काय होतं, हवेत जो ऑक्सिजन असतो तो बुडापर्यंत जातो. म्हणजे जे कल्चरमध्ये जे काही सुप्तावस्थेत पडलेले जीवाणू असतात ते जा जागृत अवस्थेत येण्यासाठी ते आपल्याला त्यांना ऑक्सिजन मिळणं गरजेचं आहे. यासाठी आपल्याला त्याला घोळावं लागतं. ते घोळल्यानंतर तेरा लिटर जे पाणी तयार झालेलं आहे आपल्याकडं, ते आपल्याला जो जो ढीग केलेला आहे आपण पंधरा फूट लांबीचा, त्याला तेरा छिद्र इकडल्या साईडला आणि तेरा छिद्र इकडल्या साईडला असे सव्वीस छिद्र पाडायचे आपल्याला त्याच्यामध्ये. सव्वीस छिद्र पाडल्यानंतर अर्धा अर्धा लिटर आपल्याला पाणी एका छिद्रात टाकायचं आहे आणि ते छिद्र बुजून घ्यायचे. बुजून घेतल्यानंतर आपण जे शेणाचा जो ढीग केलेला आहे पंधरा फूट लांब आणि पाच फूट रुंदा, याला आपल्याला शेणाच्या स्लरीनं लिपून घ्यायचं आहे. जसं की आपण जे करूड लिपत होतो ना अगोदर त्या पद्धतीने, फक्त हे काय फक्त असं डायरेक्ट दाट शेणाने लिपायचं, शेणाची पातळ स्लरी तयार करायची, ती टोपल्याने जर वरती टाकली आपण ती खाली ओघळते ती, म्हणजे आपला पूर्ण ढीग त्या पद्धतीने पूर्ण पॅक होतो. या पद्धतीने ढीग केल्यामुळे काय होतं माहिती आहे का, आपलं जे शेणखत आहे ज्याला कुजायला दीड ते दोन वर्ष लागायचे ते आपले या पद्धतीमध्ये दीड ते दोन महिन्यात कुजून तयार होतं. ते कुजून तयार झाल्यानंतर ते आपल्याला एकरी कमीत कमी एक किंवा दोन बेड तरी आपल्याला त्या पिकामध्ये वापरायचे सेंद्रिय शेती करत असताना. आता सेंद्रिय शेती करत असताना आपण काय करतो की सेंद्रिय शेती करायची म्हटलं की आपण त्याच्यात कुठलंच खत आणि औषध वापरत नाही सेंद्रिय पण. तर काय होतं, ज्यावेळेस आपल्या पिकाची जी गरज आहे ती आपल्याला कोणत्या ना कोणत्या पद्धतीने भागवावं लागणार आहे. आता जर आपण केमिकल बंद केलं तर ते पिकाची गरज आपल्या सेंद्रिय घटकांना भागवावं लागणार आहे. त्यासाठी आपल्याला सेंद्रिय घटक त्या जमिनीमध्ये वापरणं गरजेचं आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही पिकाच्या याच्यानुसार कमी जास्त प्रमाणात ते घटक वापरू शकता. जर तुम्ही जास्त पीक घेतलं सरकीसारखं तर तुम्हाला एकरी तीन बेड त्याच्यामध्ये वापरावं लागेल.
सरकीसारख्या पिकामध्ये. जर सोयाबीन सारखं पीक जर असलं, तुमच्या शेतामध्ये एक किंवा दोन कंपोस्टचा बेड टाकला तरी तुमच्या शेतामध्ये ते पिकाची गरज भागून जाते आणि तुमच्या त्या पिकामध्ये रासायनिक घटक वापरायची गरज पडत नाही. बॅक्टेरिया, पी एस बी, खोरत विरघळणारे जीवाणू, जैविक बुरशीनाशक, ट्रायकोडर्मा ह्या असे विविध प्रकारचे जीवाणू याच्यामध्ये असतात. तर याचा उपयोग कंपोस्ट खत कुजवण्यासाठी कशा पद्धतीने करायचा, तर आपण इथं वीस लिटरचे बकेट घेतलेली आहे. वीस लिटरच्या बकेटमध्ये तेरा लिटर पाणी घेतलेलं आहे आणि तेरा लिटर पाण्यामध्ये एक किलो एस कल्चर घेतलेलं आहे. ते घेतल्यानंतर आपल्याला हे सरळ असं असं घोळावं लागतं याला. याच्यामध्ये असं भोवरा पडला पाहिजे, असं म्हणजे आज फिरून खोलपर्यंत बुडापर्यंत भोवरा पडतो. हे असं सरळ आणि याला तसं परत उलट्या दिशेने असं दोन्ही साईडला घोळायचं याला,
जुन्या रव्या असल्या तर ते
असं भोवरा पडला पाहिजे अशा पद्धतीने.
आता चार पाच दिवस पहिले हे करायचं ओलं, हे पूर्ण ओलं झालं की मग चांगलं टाकायचं.
तर हे घोळण्याचं कारण म्हणजे त्याच्यामध्ये जे सुप्त अवस्थेत जीवाणू असतात हे जागृत अवस्थेत येण्यासाठी आपण याला घोळत असतो. याला जर तुम्ही अर्धा तास ढवळलं तर याच्यातले पन्नास टक्के जीवाणू ऍक्टिव्ह होतात. जर एक तास ढवळलं तर याच्यातले शंभर टक्के जीवाणू ऍक्टिव्ह होतात. अशा पद्धतीने आपल्याला तेरा लिटर पाण्यात हे एक तासापर्यंत ढवळत आहे. आता ढवळल्यानंतर आपण जे ढीग तयार केलेला आहे हा ढीग आता पंधरा फूट लांब, पाच फूट रुंदा आणि याची साडेतीन चार फुटापर्यंत हाईट घ्यायची. समजा एक कमी असल्यामुळे याची आपण हाईट कमी ठेवलेली आहे, तर साडेतीन चार फुटापर्यंत हाईट घ्यायची. आता याला छिद्र जे आहे ते पंधरा फूट लांब घेतल्यानंतर इकडल्या साईडला तेरा छिद्र असे, इकडल्या साईडला तेरा आणि इथं वरती इकडल्या साईडला तेरा छिद्र, असे सव्वीस छिद्र घ्यायचे.
किती खोल घ्यायचे छिद्र ते?
एक एक फुटापर्यंत घ्यायचे, कारण की त्याच्यामध्ये आपण पाच दिवस अगोदर चांगलं पाणी मारलेलं राहतं. आपण अर्धा अर्धा लिटर पाणी टाकलं ते आतमध्ये पूर्णपणे मिसळून जातं. तर एक एक फुटाच्या अंतरावर एक एक फूट खोल छिद्र घ्यायचे आणि त्याच्यामध्ये हे जे कल्चर आहे अर्धा लिटर एका छिद्रामध्ये टाकायचं आहे. अर्धा लिटर टाकल्यानंतर ते छिद्र बुजून घ्यायचे, सव्वीस छिद्रामध्ये तेरा लिटर पाणी टाकून द्यायचे. अशा पद्धतीने हे कल्चर आपल्या याच्यामध्ये वापरायचे.
बरं, हे सावलीत असणं आवश्यक आहे की उन्हातच चालते?
हे नाही उन्हाचं असलं तरी चालतं, काही अडचण नाही.
पण याची
फक्त पाच दिवस अगोदर त्याच्यात चांगलं पाणी असं खालूनच छिद्र पाडायचे आपल्याला. आणि पाच फूट त्याची रुंदी याच्यासाठीच घेतो की अडीच फूट आपला इकडून हात पुरतो आणि अडीच फूट तिकडून हात पुरतो, त्यासाठी पाच फूट आपण त्याची रुंदी घेतो.
बरोबर आहे.
हे द्रावण टाका त्याच्यामध्ये अर्धा अर्धा लिटर, तेरा इकडल्या साईडला आणि तेरा तिकडल्या साईडला,
बुजून घे रे, हलवून त्याले दिसले पाहिजे, बुजले नाही पाहिजे ते.
आणि छिद्र बुजून घ्यायचे कल्चर टाकल्यानंतर.
पवार साहेब,
ते काही बी करून काही बी लिहू शकता.
सेंद्रिय शेती या विषयावरती आज आपण वापर केलाय.
हा बोला.
मी तारीख याच्याकरता आवर्जून इथे सांगतोय. मला एक गंमत आठवली. एकोणीसशे अडुसष्ट साली बाबराव भाऊंच्या शेजारच्याच शेतामध्ये, अण्णासाहेब देशमुखांच्या शेतामध्ये अशीच एक कार्यशाळा आयोजित केली होती आणि त्या कार्यशाळेचं मुख्य विषय जो होता तो होता रासायनिक शेती कशी करावी म्हणून. आणि आज आपण चौदा दोन हजार चौदा बारा दोन हजार चोवीसला पुन्हा एकदा सेंद्रिय शेती या नावाखाली आपले जे पूर्वज ज्या पद्धतीने शेती करत होते त्यावरती आपण इथे चर्चा करतोय. मित्रांनो, मला वाटतं अमडापूरमध्ये माझ्यासोबत जे काही सहकारी होते गेल्या पंचवीस वर्षापासून, पाच सहा जण आहेत, यांनी जेवढा प्रयोग शेतीमध्ये केला असेल मला नाही वाटत दुसरं कोणी केला असेल. सुगंधी गवत असो, फुलांची शेती असो, त्याच्यानंतर सफेद मुसळीसारखे नवीन पिकांची शेती असो, द्राक्ष असो, डाळिंब असो, रासायनिक शेती असो, आणि रसायनांचा इतका भरीमाट की दोन हजार पाच साली माझं सिसोदियाच्या दुकानचं बिल होतं साडेसहा लाख रुपये. इतका अतिरेक या रसायनांचा मी केलेला आहे. आणि याचा अतिरेक याच्याकरता झाला की माझ्या मनामध्ये भीती होती आणि एक ॲम्बिशन होतं, एक स्वप्न होतं की आपल्याला शेतीतनंच आपल्याला श्रीमंत व्हायचं. तर बंधूंनो, आज आपण सेंद्रिय शेती हा विषय घेऊन याच्याकरता आलोय की आपला शेती हा पिढीजात व्यवसाय आहे, आपलं दुकान आहे. मग त्याच्यामध्ये आपला खर्च किती होतो, आपली मेहनत किती आपण त्याच्यामध्ये ओततो आणि आपल्याला नफा किती होतो. त्याचबरोबर आपली जी आई आहे, काळी आई, त्या जमिनीचं नुकसान किती होतं आणि त्या जमिनीचा फायदा किती होतो याचं गोळाबेरीज केल्याशिवाय आपण शेती करू नये असं मा-, असं मला वाटतं. गेले नऊ वर्ष झाले मी ठरवलं की माझ्याच जागेमध्ये दोन कृषी केंद्र भाड्याने आहेत आणि दोघांची मी गंमत पाहिली की शेतकरी जो त्यांच्याकडनं माल विकत घेतो त्याच्या भरोशावरती दोन वर्षातनं एकदा तरी फॉरेन ट्रिप तो. आपल्यापैकी कोणता शेतकरी फॉरेनला जाऊन आला मला सांगा बरं. याचा अर्थ आपण जे काही रसायनांचा भरीमार करतो आपला पैसा वायफळ जातोय आणि नुसतंच पैसा वायफळ जात नसून आपला तोटा देखील होतो. तर मी नऊ वर्ष झालेत, माझ्याकडे पंधरा सोळा गायी आहेत. तर रविभाऊ प-, पवार माझ्याकडे नेहमी येतात, चिंटूभाऊ सुद्धा नेहमी येतात, सजीभाऊ चिम हे पाहतात माझ्या शेतामध्ये कायम जीवामृतचे ड्रम भरलेले असतात. आजही आठ ड्रम आहेत.
मग एका शेतकऱ्यांनी विचारलं की दोनशे लिटर जीवामृत आपण शेतामध्ये कसं टाकायचं? तर प्रत्येक शेतकऱ्याला एक नवीन समस्या भेडसावते, ती म्हणजे मजुरांची. हे प्रॅक्टिकली जेव्हा आपली इम्प्लिमेंटेशन करायचं म्हटलं तर आपला मजुरीचा खर्च वाढतो. तर त्यावरती मी एक उपाय केला आहे. माझ्याकडे वीस वर्ष जुनं एक एच टी पी पंप आहे आस्टी कंपनीचा, तो एकदाही मला खोलायचं काम नाही पडलं. त्या पंपानी आपण जेव्हा स्प्रिंकलर चालू असतात त्या पाईपामध्ये इंजेक्शनसारखं आपण जीवामृत आपण त्याच्यामध्ये इंजेक्ट करायचं आणि ते स्प्रिंकलरमधून आपोआप शेतामध्ये जातं. आता ते जैविक आहे तर उन्हाच्या सूर्यकिरणांमुळे जीवाणूंची संख्या कमी होते. तर संध्याकाळच्या वेळेस एका शिफ्टला जर आपण दहा मिनटं तो पंप चालवला तर आपल्या जीवाणूंची संख्या रात्रभरातनं जमिनीमध्ये वाढते. तर असे असंख्य असे प्रयोग आहेत की जुन तुम्ही आम्ही बसून आज जशी आपण कार्यशाळा घेतोय तसं रोज जरी बसलो किंवा चार दिवसात एकदा जरी बसलो तर आपल्या प्रत्येक सम समस्येचं आपल्याला उत्तर आपणच एकमेकाला देऊ शकतो. या कार्यशाळेच्या निमित्ताने मी आवर्जून सगळ्यांना आग्रहाची विनंती करेल की जसं आपण स्वातंत्र्यापासून एकोप्याने राहिलो इथे, त्याच एकोप्याने आपण शेती हा विषय घेऊन एकत्र यावं आणि आपल्या ज्या काही मोठ्या लहान समस्या असतील याच्यावरती आपण चर्चा करावी. तर नऊ वर्षापासून मी रासायनिक ख खतं वापरलेले नाही आहे. यावर्षी माझी तेवीस एकर तूर आहे, आता सोंगणं सुरू आहे. माझा पुतण्या राहुल यांच्या याच्याकडनं मी बी आणलं होतं, त्याला विचारा, तो सुद्धा माझ्या शेतामध्ये दर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी असतो. त्याची तूर अजून सोंगायला कदाचित पंधरा वीस दिवस लागतात. माझी तूर सोंगायला आली म्हणजे अर्ध्याच्या वर सोंगणं झालं. आणि अतिशयोक्ती नाही सांगत की शेतकरी सांगतात की आठ ते दहा क्विंटलचा ॲव्हरेज मला मिळू शकतो. आणि त्या शेंगाला एक डाग नाही दिसणार तुम्हाला, अशा पद्धतीचे ते ते पीक आहे.
विभागामार्फत घेण्यात आला आणि त्यात त्यांनी नैसर्गिक शेतीबद्दल बरंच आपल्याला मार्गदर्शन केलं. जुने जुन्या काळी आपले जे पूर्वज होते हे नैसर्गिकच करायचे, हे आता दादांनी सांगितलेलं आहे, अजित दादांनी. आणि मला तरी वाटतं की अमलापुरात बरेच प्रयोग दादांनी केलेले आहेत, त्यांच्यासोबत बरेच वेळेस मी असायचो. मी काही जास्त शेती करत नाही, पण त्यांच्यासोबत नेहमी राहायचो. आणि दादांनी सांगितल्याप्रमाणे आपण आठ दिवसाला का होईना दादा, आठ दहा का दहा दिवसांना होईना, पण एकत्रित कुठेतरी आलो पाहिजे आणि चर्चा झाली पाहिजे. आता बा बऱ्याच ठिकाणी आपण बसतो रिकामे बसल्यापेक्षा काहीतरी शेतीच्या संदर्भात, आणि सगळेच शेतकरी आहेत आणि शेतीशिवाय आता दुसरा पर्याय राहिलेला नाही. की नाही बा आता पोरगं शासकीय नोकरी करेल आणि नंतर मग काय होईल, असं काही होणार नाही. आपल्या शेतीच्या भरोश्यावरच श्रीमंत व्हायचं असं दादाचं मत जे होतं त्यांनी ते सिद्ध केलेलंच आहे आणि करून आले. मी आलेल्या अं, जे आपले अधिकारी आहेत त्यांनी प- बरंच चांगलं मार्गदर्शन केलं. सरोदे साहेब आहेत, आमच्या गवळीताई आहेत आणि सगळ्यात लाडाचे आमचे पवार सर आहेत. तर यांनी पूर्ण चांगलं मार्गदर्शन केलं. सगळ्यांनी त्याचा मागोवा घेऊन, नाही तर नुसतं आता काय, आता सगळं चार्ज होऊन जाते माणूस एक दोन दिवस आणि दोन दिवस झाले की परत तो सगळा विषय विसरून जातो. तसं न करता त्याचा पूर्ण पाठपुरावा, आता दादाजी इथं बरीच जागा आहे, तिथं मस्त बसायला, तिथं जाऊन आपण चर्चा केली किंवा काहीतरी केलं तर पुढं काहीतरी होईल दत्ता भाऊ, बरोबर आहे की नाही? नाही तर मग काय इथं झालं की एकदम माणूस कसं एखादं पिक्चर पाहिल्यावर एकदम बिलकुल फुल चार्ज होऊन जातं आणि थिएटरच्या बाहेर आलं की काही वेळानं लगेच डायरेक्ट लगेच त्याचं फ्यूजच उडून जातं. तसं झालं नाही पाहिजे. लगेच मग आपण लगेच वा.